Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. दहिटणे येथे जलवाहिनी घालवण्याच्या कामाचा शुभारंभ. वार्ताहर. प्रभाग क्रमांक 2 मधील कमलदीप नगर, शांतीनगर आणि प्रवीण नगर येथे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख साहेब यांच्या स्थानिक विकास निधीमधून अंतर्गत पिण्याच्या पाईपलाईनसाठी 5 लाख रुपयांच्या निधीमधून डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना दहिटणे भागाचा विकास आमदार विजयकुमार देशमुख साहेब यांच्यामुळे झालेला असून त्यांनी दहिटणे परिसरासाठी 11 कोटी 9 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिल्याची माहिती दिली. यावेळी माजी डॉक्टर किरण देशमुख, नगरसेवक प्रा. डॉक्टर नारायण बनसोडे, शालनताई शिंदे, कल्पनाताई कारभारी, बसवराज इटकळे, धोंडप्पा वगे, विरेश उंबरजे, शंकर शिंदे, ज्ञानेश्वर कारभारी, संतोष मकाशे, धरी रमण शेट्टी, अनंत पाटील, विश्वनाथ शेजाडे, किशोर मेहता, सौदागर मुळे, आमरे काका, गंगणे काका आणि नगरातील नागरिक उपस्थित होते.
डॉक्टर किरण देशमुख यांच्या शुभ हस्ते अंतर्गत पिण्याची पाईपलाईन घालण्याचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, अनेक अडचणीमधून आज या ठिकाणी आपल्या भागाचे लाडके आमदार, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांनी अतिशय अडचणीतून आणि या अडचणी लक्षात आल्यानंतर लोकांच्या मागणीनुसार मालकांनी तात्काळ या ठिकाणी आपल्याला 4 लाख रुपयाचा फंड यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल पहिल्यांदा मालकाचा आपण आभार मानूया. आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या भागाचे नगरसेवक डॉक्टर किरणजी मालक देशमुख, नगरसेविका कल्पनाताई कारभाई, शालनताई शिंदे, भारतीय जनता पार्टीचे नेते आमचे मार्गदर्शक बसोमा इटकळे, धोंडप्पा वग्गेमामा, त्याचबरोबर विरेजी उंबरजे, धरी रमण शेट्टी, आमचे मित्र जगदीश होनराव आणि आमचे बूथ प्रमुख संतोषजी मकाशे, शंकरजी शिंदे, ज्ञानेश्वर कारभारी आणि विशेषतः या भागातील आमचे शेजारी साहेब, पाटील साहेब, गंगणे काका, अंबारी काका, आमचे सौदागरजी, आमचे मित्र, या सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. आमच्यावर प्रेम या ठिकाणी आपण सर्वांनी दाखवलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या प्रभाग क्रमांक 2मध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चारी नगरसेवक या ठिकाणी काम करीत असताना जवळजवळ आज या घडीला 24-25 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यामध्ये दहिटणे हा परिसर जो गेल्या 25 ते 30 वर्षापासून वंचित होता, या भागामध्ये खऱ्या अर्थानं विकासगंगा आणण्याचे काम आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी केलं आणि गेल्या 5 वर्षामध्ये रेकॉर्ड ब्रेक असे जवळजवळ 11 कोटी 9 लाख रुपयाची कामं आपल्या भागामध्ये झाली.
इतकी विकास कामं या भागामध्ये झाली, ती मालकांमुळे झाली, आपल्या सर्वांना माहिती आहे. हा भाग जो आहे, ह्या भागामध्ये सुद्धा आपण ड्रेनेज लाईनचं काम या ठिकाणी केलेलं आहे, पाण्याचं केलेलं आहे, रस्त्याचं केलं आहे, परंतु हे सगळं पूर्ण कामं झालेले आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. निधीच्या अभावी काही कामं अर्धवट राहिली, परंतु आत्ता या ठिकाणी या 4 लाख रुपयेमधनं किमान ही 3 बोळं तरी या ठिकाणी पाण्याचे सगळे कंप्लीट होणार आहेत. त्यानंतर पुन्हा ड्रेनेज लाईनचं एक 9 लाख रुपयाचं काम, त्याचंही टेंडर या ठिकाणी झालेलं आहे, तेही या ठिकाणी होईल. आणि पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे तो राहिलेला भाग ड्रेनेजचा असेल, पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, तो भाग या ठिकाणी 100% मालकाच्या आशीर्वादाने या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कोणतीही शंका किंतु परंतु मनामध्ये न आणता येणाऱ्या काळामध्ये सोलापूर महानगरपालिकेची जे निवडणूक आहेत, या निवडणुकामध्ये आज तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, या नगरवासियांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीमागे असणं खूप गरजेचं आहे. तुमच्या आशीर्वादाशिवाय हे सगळं शक्य नाही, हे आम्हाला पण माहीत आहे. म्हणून विकास कामं करत असताना आम्ही फक्त या ठिकाणी आत्तापर्यंत भाषणं केली नाही किंवा बोललं नाही. आणि भारतीय
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.